<clears throat> नमस्कार बाबा, काय चाललंय? आज आपण बोलणार आहोत एक अस्सल मराठमोळ्या वादावर, ज्याने जालना जिल्ह्यापासून ते सोशल मीडियाच्या दुनियेत सगळीकडे खळबळ माजवले. होय, मी बोलतोय लातूरचे भाजप आमदार बबनराव लोणिकर यांच्या त्या भन्नाट वक्तव्याबद्दल. काय म्हणाले साहेब? कुचरवट्यावर बसलेले काही रिकामटेकडी काठी सोशल मीडियावर मोदी आणि फडणवीस यांना अंधभक्त म्हणतात. तुझ्या बापाला मोदींनी पेरणीसाठी सहा हजार रुपये दिले, तुझ्या माय बायकोला लाडकी बहीण योजनेचे पैसे दिले, तुझ्या अंगावरचे कपडे, पायातली चप्पल आणि हातातलं मोबाईलचं डबडं हे सुद्धा आमच्यामुळेच आहे. वा भाऊ, काय स्टाईल आहे. पण हा जोश, ही मुगरुरी आणि हे वक्तव्य जनतेला कसं वाटलं आणि आवडलं का? अजिबात नाही. मग काय झालं? चला थोडक्यात डोकूया या वादाच्या मुळाशी आणि बघूया असं हे वक्तव्य राजकारणातलं व्हायरल मसालेदार कांड बनलं. काय झालं त्या दिवशी? सव्वीस जून दोन हजार पंचवीस, जालना जिल्ह्यातील परतूर सोलार योजनेच्या शुभारंभाचा कार्यक्रम. स्टेजवर बबनराव लोणिकर माईक हातात आणि जोश डोक्यात. त्यांनी सोशल मीडियावर सरकार आणि स्वतःच्या विरोधात टीका करणाऱ्या तरुणांना लक्ष्य केलं. त्यांचं म्हणणं आहे की तरुण फक्त सोशल मीडियावर बसून टीका करतात आणि त्यांना सगळं पेरणीचे पैसे, लाडकी बहीण योजनेचे फायदे, अगदी कपड्यांपासून मोबाईलपर्यंत सरकारमुळेच मिळालं. वा, चांगलंय बबनराव लोणिकर. पण भाऊ, हा काय प्रकार आहे? एका आमदाराला जो जनतेचा प्रतिनिधी आहे त्याला असं बोलणं शोभतं का? आणि मग त्या तरुणाचं काय चुकलं? माझ्यासारखं तरुणाचं काय चुकलं? तुमच्यासारखं तरुणांचं काय चुकलं? सोशल मीडियावर टीका करणं हा तर लोकशाहीचा मूलभूत अधिकार आहे. पण लोणीकरांना वाटलं की हे सगळे रिकामटेकडे आहेत आणि सरकारनेच त्यांना सगळं दिलंय. अरे मग जनतेच्या करारातून सरकार चालतं हे लोक कसं विसरतात आणि साहेब कसं विसरले? लोणीकरांचे हे वक्तव्य ऐकता सोशल मीडियावर एकच हल्लाकल्लोळ झाला. एक्सवर बबनराव लोणिकर ट्रेंड करू लागलं. कोणी मीम्स बनवले, कोणी रील्स, तर कोणी लोणीकरांना सहा हजारांचा बादशाह म्हटलं आणि लोकांनी लोणीकरांना ट्रोल केलं. आणि खरंच त्यांनी जे वक्तव्य केलं आहे हे ट्रोल करण्यासारखंच आहे. एका युजरने लिहिलं, लोणीकर साहेब, तुमच्या गाडीतलं डिझेल आणि आमदारकीचं पेन्शन हे पण जनतेच्या पैशातून येतं, मग आम्ही तुम्हाला काय म्हणू? दुसऱ्या एका युजरने थीम शेअर केलं ज्यात लोणीकरांचा फोटो आणि कॅप्शन होता, तुझ्या बापाला सहा हजार आणि तुझ्या आमा आणि तुझ्या आमदाराला सलाम.
भाऊ, हा तर फक्त ट्रेलर होता. सोशल मीडियावर तरुणांनी लोणीकरांना असं काही सुनावलं की त्यांचं वक्तव्य क्षणात व्हायरल झालं आणि विरोधकांनी सुद्धा मागे फिरले नाही. विरोधकांनीही लोणीकरांवर भरभरून टीका केल्या. विरोधकांनीही या संधीचा पुरेपूर फायदा घेतला. शिवसेना ठाकरे गट यांचे आमदार अंबादास दानवे यांनी एक्सवर पोस्ट टाकली आणि लोणीकरांची शाब्दिक धुलाई केली. ते म्हणाले, लोणीकर साहेब, तुमची आमदारकी, गाडीतलं डिझेल, विमानाचं तिकीट सगळे जनतेमुळे आहे. तुम्ही काय ब्रिटिशांची देशी आवृत्ती आहात का? लोकशाहीत असली भाषा चालणार नाही. आणि मीही म्हणतो की लोणीकरांनी जे वक्तव्य केलं आहे हे अतिशय चुकीचं आहे. तुम्ही लोकशाहीत या पद्धतीने बोलू शकत नाही. काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांनी तर लोणीकरांचं वक्तव्य घृणास्पद म्हणालं आणि त्यांना चांगलं सुनावलं. त्यांनी म्हटलं, लोणीकरांनी जनतेचा अपमान केलाय, त्यांनी माफी मागावी, नाहीतर जनता त्यांना निवडणुकीत उत्तर देईल. विरोधकांनी लोणीकरांच्या वक्तव्याला मुगरीचं प्रतीक म्हणत टीकेची झोड उठवली. अगदी मराठवाड्यातील स्थानिक कार्यकर्त्यांपासून ते मुंबईतील राजकीय नेत्यांपर्यंत सगळ्यांनी लोणीकरांना लक्ष्य केलं. लोणीकरांची माफी, पण ती खरी की फक्त नाटक होतं? वाद वाढतच लोणीकरांनी माफी मागितली, पण तीही अशी की त्यात मुगरीचा गंध होता. ते म्हणाले, मी चुकलो नसलो तरी माफी मागतो. वा साहेब, चांगलं आहे. पहिले तुम्ही बोलता आणि नंतर म्हणता की मी चुकलो नाही तरीही मी माफी मागतो. खरंच तुमचं मन खूप मोठं आहे. ही आमची ग्रामीण बोली आहे. मी चाळीस वर्ष शेतकऱ्यांसाठी काम केलंय, त्यांच्या विरोधात बोलणार नाही. पण भाऊ, ही काय माफी? मी चुकलो नाही पण माफी मागतो म्हणजे काय झालं? याला म्हणतात मुगरीची माफी. विरोधकांनी यावरही टीका केली. अंबादास दानवे म्हणाले, ही माफी नाही, हे तर जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. सोशल मीडियावरही युजर्सनी लोणीकरांच्या माफीनामाची खिल्ली उडवली. एका युजरने लिहिलं, लोणीकर साहेब, माफी मागायची तर मनापासून मागा, नाहीतर जम नाहीतर जनता तुम्हाला माफ करणार नाही. जनतेचा आवाज दाबला जाईल का? पण भाऊ, हा वाद फक्त लोणीकरांपुरता मर्यादित नाही. यातून एक मोठा प्रश्न उभा राहतो, लोकशाहीत जनतेचा आवाज दाबायचा का? लोणीकरांनी सोशल मीडियावर टीका करणाऱ्यांना, त्या तरुणांना रिकामटेकडे म्हणत त्यांचा अपमान केला. म्हणजे माझ्यासारखे जे सोशल मीडियावर बोलणारे लोक आहे, आम्ही रिकामटेकडे आहोत, याचा अर्थ असाच झाला. पण हे तरुण कोण आहेत? हे तर देशाचे भविष्य आहेत. तो सोशल मीडियावर बोलतात, टीका करतात, प्रश्न विचारतात, कारण त्यांना देशाची काळजी आहे. सरकारच्या चुका दाखवणं, धोरणांवर प्रश्न उपस्थित करणं हे तर आमचं काम आहे. हे तर लोकशाहीचं लक्षण आहे. पण लोणीकरांसारखे नेते हे का विसरतात? आणि त्यांनी हेही लक्षात ठेवायचं की सरकारच्या योजनांचे पैसे जनतेच्या करारातून येतात.
हा जनतेला प्रश्न विचारायचा अधिकार आहे. हा अधिकार तुम्हाला आहे आणि हा अधिकार मला सुद्धा आहे. लोणीकरांचं वक्तव्य हे फक्त एका आमदाराचं वक्तव्य नाही, तर एका मानसिकतेचं प्रतीक आहे, जिथे नेते स्वतःला जनतेचे मालक समजतात, सेवक नव्हे. मित्रांनो, आपण याच्यातून काय शिकतो? हा सगळा गदारोळ आपल्याला काय शिकवतो? पहिली गोष्ट, लोकशाहीत प्रत्येकाचा आवाज महत्वाचा आहे, मग तो सोशल मीडियावर बोलणारा तरुण असो की गावातला शेतकरी. दुसरी गोष्ट, नेत्यांनी जनतेचा आदर करायला शिकला पाहिजे. तुम्ही आमदार आहात, मंत्री आहात, पण तुमची ताकद जनतेमुळे आहे हे तुम्ही विसरू नका. आणि तिसरी गोष्ट, सोशल मीडिया हे फक्त मीम्स आणि रील्स यांचं व्यासपीठ नाही, तर जनतेच्या भावनांचं, विचारांचं मंच आहे. लोणीकरांनी तरुणांना कुचरवट्यावर बसलेले म्हटलं, पण तेच तरुण त्यांना निवडणुकीत खाली बसू शकतात, हे लोणीकर साहेब तुम्ही विसरू नका. उठा आणि त्यांना दाखवा. तर मित्रांनो, हा होता बबनराव लोणिकर यांच्या वक्तव्याचा मसाला. पण यातून आपण एक गोष्ट शिकूया. लोकशाहीत तुमचा आवाज हा तुमचा हत्यार आहे. तुम्ही सोशल मीडियावर बोलता, तुमचं मत मांडता, टीका करता, हे तुमचं हक्काचं व्यासपीठ आहे. कोणी तुम्हाला रिकामटेकडे म्हणालं तर त्यांना सांगा, हो आम्ही बसलोय, पण तुम्हाला खाली खेचायला. कशासाठी? तर तुम्हाला खाली खेचायला. चला भाऊ, उठा, लढा आणि तुमचा आवाज बुलंद करा. मित्रांनो, तर बबनराव लोणिकर यांनी जे वक्तव्य केलंय हे खरंच खूप चुकीचं वक्तव्य आहे. चला मित्रांनो, पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.